मध्ये आहे आणि एकंदरीतच नाशिक आणि नगरच्या भागामध्ये ज्या पद्धतीने काल पाऊस आणि
आपण ही दृश्य पाहतोय, जायकवाडी धरणातून सध्या पाण्याचा विसर्ग केला जातोय. मोठ्या प्रमाणात राज्यामध्ये पाऊस होतोय, अनेक ठिकाणी पाऊस होतोय आणि त्याचाच परिणाम राज्यामधली अनेक धरणं ही पूर्णपणे भरलेली आहेत. आणि सध्या जायकवाडीची आपण थेट दृश्य झी चोवीस तासवर पाहतोय. जायकवाडीचा जलसाठा हा वाढलेला आहे आणि त्यामुळे आता या धरणातून दुसऱ्यांदा विसर्ग केला जातोय. पंच्याण्णव पूर्णांक सोळा टक्के इतका हा धरणामध्ये पाणीचा पाण्याचा साठा आहे आणि त्यातून सध्या विसर्ग सुरू आहे. या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी विशाल करोडे. विशाल,
त्रासदायक होणार आहे, कारण हे पाणी.
आपण बघतोय की जायकवाडी धरणाचे दरवाजे आता उघडण्यात आलेले आहे. सुरुवातीला दोन दरवाजे हे उघडलेले आहे आणि हळूहळू या धरणाचे अठरा दरवाजे उघडण्यात येतील आणि त्यातून जवळपास साडेनऊ हजार क्युसेक इतक्या पाण्याचा विसर्ग करण्यात येणार आहे. जायकवाडी धरण आता शहाण्णव टक्के भरलेलं आहे, त्यामुळं जायकवाडी धरणाचे दरवाजे उघडणं हे क्रमप्राप्त होतं. आणि मुळात नाशिक भागात गोदावरी नदीला पूर आलेला आहे, त्यामुळे गंगापूर आणि दारणा या धरणांमधनं सुद्धा पाण्याचा मोठ्या प्रमाणात विसर्ग सुरू आहे. हे सगळं पाणी गोदावरी नदीपात्रात येतं आणि त्यामुळं जायकवाडी धरणाचे दरवाजे आता उघडलेले आहे. सुरुवातीला आता दोन दरवाजे उघडण्यात आले आहे. एक एक करून या धरणाचे अठरा दरवाजे उघडण्यात येतील आणि जवळपास दहा हजार क्युसेक इतका पाण्याचा विसर्ग करण्यात येणार आहे. ज्या पद्धतीनं जायकवाडी धरणाच्या कॅचमेंट भागातून म्हणजे नाशिकमधनं पाण्याचा ओघ असेल त्यानुसार पाणी सोडण्याचा हा वेग ठरवण्यात येतो. तुर्तास हा जरी कमी असला तरी दुपारपर्यंत हा पाण्याचा वेग वाढू शकतो, त्यामुळे नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा सुद्धा देण्यात आलेला आहे. जायकवाडी धरण म्हणजे मराठवाड्याचं तहान भागवणारं धरण आपण म्हणतोय. छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, नांदेडचा काही भाग इथं पिण्याचा पाण्याचा प्रश्न हे धरण सोडवतं, सोबतच शेतीचाही प्रश्न हे धरण सोडवतं आणि औद्योगिक विश्वाचाही प्रश्न हे धरण सोडवतं. त्यामुळं निश्चितपणे या धरणाची एक महती मोठी आहे. आणि आपण बघतोय आणखी दोन दरवाजे उघडले आहे, म्हणजे आता एकूण चार दरवाज्यातनं जायकवाडी धरणातून पाण्याचा हा विसर्ग सुरू झालेला आहे. लाखो हेक्टर शेती जायकवाडीच्या या पाण्यातनं सिंचनाखाली येते आणि त्यामुळं या धरणाचे दरवाजे उघडणं एक आनंदाची बाब असते आणि निश्चितपणे तेवढीच प्रशासनासाठी टेन्शनची बाब आपण म्हणू शकतो, कारण धरणाचे दरवाजे उघडल्यामुळे गोदावरी नदीला पूर येतोय, त्यामुळे नदीकाठच्या गावांना आता सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे. काल रात्रीपासून गावागावांमध्ये दवंडी पिटण्यात आलेली आहे. नदीकाठी पूर येऊ शकतो, त्यामुळे नागरिकांनी सतर्क राहावे आणि आजूबाजूला धरणात परिसरात नदीपात्रात फिरू नये अशा पद्धतीचे हे सगळे आदेश देण्यात आलेले आहे. त्यामुळं आता धरणाचे दरवाजे उघडायला सुरुवात झालेली आहे आणि निश्चितपणे मराठवाड्याचा हा आनंद आपण म्हणू शकतो जो या गोदावरी नदीच्या पाण्यातून आपल्याला खळखळून वाहताना दिसतोय. पुढील काही दिवस हे दरवाजे उघडे राहण्याची शक्यता आहे, कारण जोपर्यंत गोदावरी नदीत पुराचं पाणी नाशिक भागात येत राहील तोपर्यंत पाण्याचं शहाण्णव टक्के हे धरणामध्ये मेंटेन ठेवावं लागतं आणि त्यामुळं तोपर्यंत हे सगळे दरवाजे उघडे राहतील असं प्रशासनाकडनं सांगण्यात आलेलं आहे आणि त्यासाठी खबरदारीचा उपाय सुद्धा घेण्यात आलेला आहे. आणि आता महत्त्वाचं म्हणजे या सगळ्यात आता या ठिकाणी पर्यटकांचीही गर्दी वाढायला सुरुवात होईल, कारण जायकवाडीचे दरवाजे उघडले म्हणजे मोठ्या संख्येनं पर्यटक इथे येतात. हा आनंद, हे दृश्य आपल्या डोळ्यात साठवण्यासाठी ही सगळी मंडळी, हे सगळे लोक इथे येतात आणि त्यामुळे निश्चितपणे पर्यटकांचीही गर्दी आता इथे वाढेल. आपण बघतोय दृश्यांमध्ये आता जायकवाडीचे आणखी दोन दरवाजे उघडण्यात आले आहे, म्हणजे आता एकूण सहा दरवाजांच्या माध्यमातून जायकवाडी धरणातनं आता पाण्याचा हा विसर्ग सुरू झाला आहे आणि हे सगळं पाणी आता पैठणकाठी गोदावरी नदीच्या पात्रात ओसंडून वाहताना आपल्याला दिसतंय. पुढील काही दिवस जसा जसा पाण्याचा विसर्ग सुरू राहील तसे तसे हे दरवाजे अशाच पद्धतीनं सुरू राहतील, उघडे राहतील. जी
विशाल, आणखी एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे तुम्ही सांगितलं की आता धरणाचे सहा दरवाजे उघडण्यात आलेले आहेत, हळूहळू करून बाकीचे दरवाजे सुद्धा उघडले जातील. यामुळे साधारण किती गावांना सध्या पुराचा धोका आहे किंवा त्यांना तो धोका निर्माण होऊ शकतो?
तुर्तास हे जे धरणांमधनं पाणी सोडण्यात येत आहे याचा वेग दहा हजार क्युसेक आहे. यामुळे सध्या तरी पुराचा धोका नाही, कारण फक्त हे दरवाजे अर्ध्या फुटानं उघडण्यात आलेले आहे. नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. मात्र दहा हजार क्युसेक हा पाण्याचा वेग पुराचा धोका निर्माण करत नाही. मात्र जर गोदावरी नदी पात्रात नाशिक नगर हा जो कॅचमेंट एरिया आहे या धरणाचा, तिथून जर पाणी येत राहिलं तर पाणी सोडण्याचा हा वेग वाढवण्यात येईल आणि ज्यावेळेस पाणी सोडण्याचा वेग हा पन्नास हजार क्युसेक किंवा त्यापेक्षा जास्त होईल त्यावेळेस पुराचा धोका उद्भवू शकतो. मात्र प्रशासनाची यासाठी सगळी जय्यत तयारी सुरू आहे. जसं मी तुम्हाला सांगितलंय की कालपासून दवंडी पिटून नागरिकांना अलर्ट करण्यात येत आहे. जायकवाडी धरणाचे दरवाजे उघडत आहे, त्यामुळे सगळ्यांनी सांभाळून राहावं, खबरदारी घ्यावी. नदीपात्रात जर तुमची जनावरं बांधली असेल, तुमच्या पाण्याच्या मोटर्स असतील त्याच्या सगळ्या काढून घ्याव्या, अशा पद्धतीचे आदेश पाटबंधारे विभागाने दिले आहे. आणि जर पाण्याचा ओघ कॅचमेंट एरियातून म्हणजे नगर नाशिक भागातनं जास्त राहिला तर हा पाणी सोडण्याचा जो दहा हजार सध्याचा क्युसेक वेग आहे तो वाढवण्यात येईल आणि त्यानंतर पुराचा धोका उद्भवू शकतो. जायकवाडीच्या या तीरावर इथून म्हणजे संभाजीनगरहून नांदेडपर्यंत हजारो गावं आहेत, त्या सगळ्या गावांना हा धोका असू शकतो.
अगदी हम्म
मात्र तुर्तास तरी जायकवाडीचं हे पाणी सोडल्याचा आनंद आहे आणि या दृश्यामधनं आपण हा आनंद बघू शकतोय. जी
अगदी धन्यवाद आपण दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी. तर ही सुंदर अशी दृश्य आपण झी चोवीस तासवर पाहतोय. जायकवाडीमधून सध्या आता विसर्ग केला जातोय. अर्ध्या मीटरनं धरणाचे दरवाजे उघडण्यात आलेले आहेत. अठरा दरवाजे आहेत आणि त्यातून आता हळूहळू पाण्याचा विसर्ग सुरू झालेला आहे.
पाण्याची आवक वाढू शकते आणि ही आवक वाढलेली लक्षात घेता.
Zee चोवीस तास.